नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेला मिळावी ही कार्यकर्त्यांची भावना वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवणार, पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली ग्वाही. पवित्र रमजान निमित्त आयोजित दावते इफ्तारमध्ये पालकमंत्री उदय सामंत यांनी मुस्लिम बांधवांना दिल्या शुभेच्छा. उशिरा का होईना अखेर उद्यमनगर भागातील रस्ते डांबरीकरणाच्या कामाला प्रारंभ, ग्रामस्थांनी व्यक्त केलं समाधान. आणि शिवसेनेच्या वतीनं रत्नागिरी इथं आयोजित जाहीर मेळाव्यामध्ये नेते आणि कार्यकर्त्यांनी किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी म्हणून केले जोरदार शक्ती प्रदर्शन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेला मिळावी ही कार्यकर्त्यांची भावना आपण वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवणार असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
आणि ह्याच भावना सांगितल्या की आमचा दुसरा कोणावरही आक्षेप नाही, भाजपा तिकीट मागताय म्हणून आमचा आक्षेप नाही, त्यांनी बूथ कमिटीची बैठक घेतली म्हणून आक्षेप नाही, त्यांनी बूथ कमिटीची मिटिंग घेत असताना सन्मानानं माझा आणि दीपक केसरकरांचा देखील फोटो त्या बॅनरवर टाकलेला होता, भैयांचा देखील फोटो टाकलेला होता. त्याच्यामुळे त्यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर काय आकस असण्याचं काही कारण नाही. परंतु आज संपूर्ण मतदारसंघाचं जर वातावरण बघितलं तर धनुष्यबाणावरचा उमेदवार हा लोकसभेमध्ये जाऊ शकतो अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि तरी देखील आपण पुन्हा एकदा चर्चा करावी, पुन्हा एकदा सगळ्या या मतदारसंघाचा सर्वे करावा आणि निर्णय घ्यावा अशा पद्धतीची विनंती करून आज मी रत्नागिरीमध्ये आलेलो आहे. कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची भावना असू शकते, कारण मी देखील माझ्या घरात भैया कसं काम करतात हे बघितलेलं आहे. मी अनेक माझ्या सभांमधनं सांगितलंय की एक वेळ कामाचा पाठपुरावा माझ्याकडनं कमी होईल, एक वेळ संपर्कामध्ये मी कमी राहील, परंतु त्यांचा जो संपर्क आहे हा सगळ्यात जास्त संपर्क आहे हे मला देखील घरात असल्यामुळे माहिती आहे. त्याच्यामुळे तुमच्या भावना या चुकीच्या आहेत आणि ह्या काय मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर पोहोचवणार नाही अशातला भाग नाही. आज इफ्तार पार्टी देखील आहे आणि म्हणून आपल्याला ही सभा लवकर संपवावी लागणार आहे. परंतु तुमच्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत त्या भैयांकडे ते काम करतात म्हणून त्यांच्याकडनं भावना आहेत, पण मी तर त्यांचा धाकटा भाऊ आहे, त्याच्यामुळे माझा मोठा भाऊ हा लोकसभेमध्ये गेला पाहिजे ही माझी देखील भावना असणार आहे. त्याच्यामुळे जी काही ताकद एकनाथ शिंदे साहेबांकडे लावायची आहे, देवेंद्रजींकडे लावायची आहे, ती लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न हा तुमच्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून माझ्याकडनं केला जाईल आणि मी प्रामाणिकपणानं करतोय.
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचा तिढा अद्यापही न सुटल्यानं गुरुवारी रत्नागिरी इथं शिवसेनेच्या वतीनं मेळावा घेऊन जोरदारपणे शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यामध्ये उदय सामंत यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना उमेदवारीवरून आश्वासन दिलं.
अजून हजारोंच्या ताकदीनं माझ्यासोबत कायमस्वरूपी आहेत याची मला पूर्ण खात्री असल्यामुळं तुमच्या ताकदीच्या जोरावर, तुमच्या विश्वासाच्या जोरावर माझ्या आयुष्यामध्ये मला आत्मविश्वास आहे की माझ्या राजकीय जीवनामध्ये ज्या ज्यावेळी अडचण येईल त्या त्यावेळी माझा रत्नागिरी मतदारसंघ, माझा रत्नागिरीकर, माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातला प्रत्येक माणूस हा आमच्यासोबत उभा राहील ही पूर्ण खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला देखील चिंता असण्याची काही आवश्यकता नाही. माझ्या मुस्लिम बांधवांचं देखील आज रमजान आहे, त्यांना देखील रमजानच्या मनापासून शुभेच्छा देतो. महिला भगिनी देखील मोठ्या संख्येनं आल्या आहेत, त्यांना त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. आणि एवढंच सांगतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुती म्हणून जे आपण काम करतोय, महायुती म्हणून आपण काम करू. आणि महायुती म्हणून काम करत असताना मागच्या वेळी म्हणजे काही लोकांच्या मनामध्ये शंका आहे की तिकीट आपण कशासाठी मागतोय, तर मागच्या वेळी या संपूर्ण मतदारसंघातनं शिवसेनेचे उमेदवार उभे होते. आपल्या मतदारसंघानं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं 67,000चं लीड त्यांना दिलेलं होतं, पण दुर्दैवानं आम्ही गुवाहाटीला गेलो, ते काय गुवाहाटीला आले नाही. त्याच्यामुळे ती जागा ही शिवसेनेचीच आहे, ती जागा ही धनुष्यबाणाचीच आहे आणि म्हणून ती धनुष्यबाणाची जागा ही आपल्यालाच मिळावी हा आग्रह आम्ही सगळ्यांनी मिळून केला आहे.
सर्वांना विश्वासात घेऊन आपण ही जागा पक्षाकडे मागूया असं इच्छुक उमेदवार किरण सामंत म्हणाले आणि त्यांनी या सभेत निलेश राणे यांना 50,000च्या मताधिक्यानं विजयी करून विधानसभेत पाठवण्याचा निर्धार केला.
बाहेर होतो, मला इथे बोलवलं आणि एवढं प्रेम दिलं, त्यामुळे उदय मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी तर करणारच आहे, पण उदयना मी हे पण सांगेन की मुख्यमंत्री साहेबांकडे मागताना आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विश्वासात घेऊन, नारायण राणे साहेबांना विश्वासात घेऊन आपण ही सीट मागूया. तसंच भविष्यामध्ये महायुतीचा मुख्यमंत्री परत 2024ला निवडून येण्याकरता आपण ताकदीने प्रयत्न करू. आणि काल जो कोण आमदार बोललाय त्यांना मी सांगू इच्छितो की त्या ठिकाणी काही झालं तरी निलेश राणेंचा विजय हा कमीत कमी 50,000 मतांनी करणार आणि पूर्ण ताकद लावून करणार, हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही कमकुवत नाही, संयमी आहोत, त्यामुळे कार्यकर्त्यांनी भैयांना तिकीट मिळावे ही व्यक्त केलेली भावना रास्त आहे असं पालकमंत्री उदय सामंत म्हणाले आणि त्यांनी आजच्या सभेचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवणार असल्याची ग्वाही दिली.
सांभाळला तर बरं होईल, हा माझा एक मित्र म्हणून त्यांना सल्ला आहे. आणि म्हणून जे काही राजकारण केलं ते तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आम्ही राजकारण केलेलं आहे. आणि म्हणून तुमच्या साक्षीनं त्यांना सांगितलं की आम्ही कमकुवत नाही, आम्ही आक्रमक नाही, अशातला देखील भाग नाही. आक्रमकता जर बघायचीच असेल तर ती देखील आक्रमकता पूर्ण परिसरामध्ये दाखवण्याची हमी सगळे घेऊ शकतात, परंतु कोणाच्याही वागण्यानं किंवा कोणाच्याही बोलण्यानं कोणालाही त्रास होऊ नये ही माझी प्रामाणिकपणाची भूमिका असते. आणि म्हणून मी सातत्यानं माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगत असतो की जर कोण वाईट बोललं आणि त्याला समाधान वाटलं की उदय सामंतांवर, किरण सामंतांवर, सामंत कुटुंबियावर वाईट बोलून माझं समाधान झालं आणि त्याला चांगली झोप लागली तर तेवढं समाधान आपल्याला आहे. एखाद्याला आमच्यावर टीका करून जर झोप लागत असेल, गोळीची आवश्यकता नसेल तर आपण त्याला बरा करतोय एवढंच आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन पण अनेक लोकांना मी बरे करू शकतो, पण त्या फंदात मी अजून पडलेलो नाही. त्याच्यामुळं आम्ही संयमी आहोत, पदाधिकारी संयमी आहेत, सगळे संयमी आहेत. महायुतीमध्येच आम्ही सगळे आहोत.
आणि महायुती स्ट्रॉंग आहे म्हणून विरोधक जे टीका करतायत त्यांनी पण समजू नये की उलटं सुलटं काही बोललं तर आम्ही खपवून घेऊ. त्याच्यामुळे आज राज्याचा मंत्री म्हणून काम करत असताना मला काही बंधन आहे म्हणून मी जास्त या ठिकाणी काही बोलत नाही. परंतु तुमच्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत, ज्या रास्त भावना आहेत, या रास्त भावना एकनाथ शिंदे साहेबांकडे पुन्हा एकदा मांडण्याची जबाबदारी आज या सभेच्या निमित्तानं मी स्वतः स्वीकारलेली आहे. तुमच्या मनामध्ये जे आहे तेच मी ज्यावेळी अनेक वेळा एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करतो तेच एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये आहे. परंतु काळ वेळ योग आपल्याला जुळून यावा लागतो. मी पुन्हा एकदा उद्या पोचल्यानंतर या सगळ्या सभेचा इतिवृत्तांत माननीय एकनाथ शिंदे साहेबांना सांगेन, तुमच्या भावना सांगेन आणि त्याच्यातनं सकारात्मक भूमिका घेण्याची विनंती देखील एकनाथ शिंदे साहेबांना मी नक्की करेन. हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्या जमलेल्या पदाधिकाऱ्यांना देतो. आणि
इच्छुक उमेदवार किरण उर्फ भैया सामंत यांचे मेळाव्या ठिकाणी आगमन होताच कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर उचलून घेत एकच जल्लोष केला.
सावंत साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. पहिली झलक राव योगेश.
याप्रसंगी राहुल पंडित, बिपिन बंदरकर, शशिकांत चव्हाण, विकास पाटील, गजानन पाटील, अल्ताफ संगमेश्वरी, बाबू म्हाप यांच्यासह शिवसेनेचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे हा मेळावा म्हणजे एक प्रकारचं शक्ती प्रदर्शन असल्याचं दिसून आलं आहे.
आज सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणून मी आपल्याला काही प्रचाराच्या गोष्टी देखील सांगतो की आपल्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 36,000 हे 85 वर्ष क्रॉस केलेले लोक आहेत आणि 17,000 हे दिव्यांग आहेत. मी मध्ये देखील जिल्हा प्रमुखांना सांगितलं होतं की तिकिटासाठी मी मुंबईमध्ये आहे, बाकी सगळी मंडळी तिकडे आहेत, पण आपण ही यंत्रणा सुरू करा. 2 कार्यकर्त्यांची नावं मला द्या, तालुक्यातल्या 5 कार्यकर्त्यांची नावं द्या आणि ज्या ज्या ठिकाणी दिव्यांग बांधव आहेत, ज्या ज्या ठिकाणी 85 वर्षावरची सगळी लोक आहेत त्यांना सन्मानपूर्वक भेटायला आपण सुरू करा असं देखील मी सांगितलेलं होतं. शेवटी हे सगळं केल्यानंतर प्रचाराची यंत्रणा आपण कशी राबवणार आहोत याच्यावर देखील आपलं सगळ्यांचं भवितव्य अवलंबून आहे. आणि म्हणून खासदारकी फक्त ही मिळवायची हे आपलं उद्दिष्ट असता कामा नये. तर खासदारकी मिळाल्यानंतर ती खासदारकी 2 ते 2.5 लाख मतांना आपण जिंकली पाहिजे, अशा पद्धतीने देखील आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं उद्दिष्ट असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे.
मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान निमित्त रत्नागिरी इथं आयोजित दावत ए इफ्तारमध्ये पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या.
भविष्यामध्ये आपल्या कुटुंबावर कुठचंही संकट अडचण येऊ नये, आपल्या सगळ्यांचा उत्कर्ष हो, भरभराट हो, हे देखील अल्लाकडे दुवा करतो. आणि जसं प्रेम गेली 25 वर्ष आपण सामंत कुटुंबियांवर ठेवलेलं आहे, तसंच प्रेम अलिमिया काझी साहेब भविष्यातली 25 वर्ष आपण ठेवावी हे देखील आपल्या सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा मोठ्या संख्येने जमलेल्या सगळ्या मुस्लिम बांधवांना रमजानच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि ज्या ज्या माझ्या सहकार्याने, मी सगळ्यांची आता नावं घेत नाही, त्याच्यामध्ये आमचे सगळे सहकारी आहेत, अल्ताफ आहे, शकीलभाई आहे, रिजवान आहे आणि त्यांच्याबरोबर असलेली सगळी टीम, सोहेल आहे आणि त्यांचे मार्गदर्शक म्हणून सन्माननीय ज्येष्ठ अलिमिया काझी आणि रजा काझी यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि आपले देखील आशीर्वाद हे कायम सामंत कुटुंबाबरोबर राहावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला असं वाटतं की भैयांचं देखील आगमन.
अल्ताफ संगमेश्वरी, शकील मोडक, रज्जाक काझी, अलिमिया काझी आदींनी उद्योगमंत्री तथा पालकमंत्री नामदार उदय सामंत यांचं जंगी स्वागत केलं. दावत ए इफ्तारला रत्नागिरी शहर आणि ग्रामीण भाग, संगमेश्वर, देवरुख, लांजा आदी ठिकाणावर मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती.
उद्योजक किरण सामंत, बाबू म्हाप, रज्जाक काझी, सुदेश मयेकर, राजन शेटे, निमेश नायर, शकील मजगावकर, इम्तियाज पटेल, साहिल पठाण, जमुरत अलजी आदी हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी MIDC कडून दिलेल्या निधीतून शिरगाव ग्रामपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 2 मधील डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. उद्यमनगर, पडवेकर कॉलनी, राजापूरकर कॉलनी, शेटेनगर या प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मधील सर्व रस्ते डांबरीकरण व्हावेत म्हणून सरपंच फरीदा काझी, माजी सरपंच रज्जाक काझी, उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी, ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काझी, ग्रामपंचायत सदस्य शकील मोडक आदींनी सतत पाठपुरावा केला आणि त्यामुळे आज रस्ते डांबरीकरण कामाला सुरुवात झाली आहे.
विधानसभा, लोकसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि शिरगाव ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये उद्यमनगर येथील प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मधील नागरिकांनी नेहमीच पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या उमेदवाराला साथ दिली आहे आणि त्याची परतफेड म्हणूनच पालकमंत्री उदय सामंत यांनी या भागातील रस्ते MIDC कडून डांबरीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी केली आणि कामालाही सुरुवात केली. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेला मिळावी ही कार्यकर्त्यांची भावना वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवणार, पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली ग्वाही. पवित्र रमजान निमित्त आयोजित दावते इफ्तारमध्ये पालकमंत्री उदय सामंत यांनी मुस्लिम बांधवांना दिल्या शुभेच्छा. उशिरा का होईना अखेर उद्यमनगर भागातील रस्ते डांबरीकरणाच्या कामाला प्रारंभ, ग्रामस्थांनी व्यक्त केलं समाधान. आणि शिवसेनेच्या वतीनं रत्नागिरी इथं आयोजित जाहीर मेळाव्यामध्ये नेते आणि कार्यकर्त्यांनी किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी म्हणून केले जोरदार शक्ती प्रदर्शन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.